की जे आपलं राज्यगीत आहे ते त्या shamima akhtar, बरोबर ना, कुठली ती तरुणी कुठली काय, पण shamima akhtar म्हटल्यानंतर अ, कुठल्या जातीची असणार बाबा? shamima akhtar म्हणजे कोण? मुसलमान ना? तरी बरं ते बटेंगेच्या कटेंगेच्या समोर तिने गायलं. आणि ते बटेंगे तो कटेंगे, त्यांचं काय करावं त्यांनाच काय कळे ना की आता ही shamima akhtar राज्यगीत म्हणते, maharashtra geet बोलते, पहाडी आवाजात म्हणते, स्वच्छ शब्दात बोलते, मग हिचं करायचं काय? आता कोण बटणार आणि कोण कटणार? कारण जर एखादी मुस्लिम महिला maharashtra geet म्हणते तर बटेंगे तो कटेंगे तो होणार कसं? आता आपलं राजकारणाचं पुढे होणार काय?